या.
येता या सर्जनाच्या असेच घे बाजूनच खुर्च्या.
इतकी ऊन आहे रे बापरे, खूप ऊन आहे.
भोवतालच बसता, असेच बसले आहेत पुढे.
बसा ताई.
हो.
दोन
समोर
या ना.
दोन दोन दोनचे
अशा घ्या, समोर इथं
हं.
दोन दोनची करा ना ग्रुप
अशा इथं
हो, दोन.
या.
व्हिडिओ पाहिजे.
नाही, असं असं राहून तुम्ही बसा.
नाही काय.
दहा मे, आज दहा मे, श्रद्धेय बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांचा आज वाढदिवस, स्वाभिमानी दिवस. आज एकाहत्तरवा वाढदिवस त्यांचा साजरा होत आहे आणि बाळासाहेबांच्या सूचनेनुसार त्यांचा वाढदिवस अधिश अतिशय साध्या पद्धतीने साजरा करायचा आहे, कारण नुकतंच भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धाच्या बातम्या येऊन दररोज धडकत आहे. अशा पार्श्वभूमीवर माझा वाढदिवस कोणीही अतिशय थाटामाटात साजरा करू नये, कोणत्याही प्रकारचे पोस्टर लावू नये, अशा प्रकारच्या बाळासाहेबांच्या सूचना असल्यामुळे आपण या ठिकाणी sonutai yewale यांच्या या वृद्धाश्रमामध्ये अतिशय साध्या पद्धतीने येथील वृद्धांना फळं वाटप करून हा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आमच्या चंद्रपूर जिल्ह्याच्या महिला अध्यक्षा कविताताई गौरकर यांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपलं स्थान ग्रहण करावं.
जय भीम. नमस्कार.
तसेच या अहिल्याबाई होळकर महिला वृद्धाश्रमाच्या संचालिका अध्यक्ष आदरणीय sonutai yewale मॅडम यांनी सुद्धा या प्रसंगी आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नाही त्यांना बायले ते बसून सर नाही त्या बोलून आली.
नमस्कार.
तसेच वाघमारे काकाजी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांनी सुद्धा या प्रसंगी आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच सर्व आमचे कार्यकर्ते जरी कमी असले तरी अतिशय दमदार असणारे यांनी सुद्धा या प्रसंगी आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या प्रसंगी फक्त थोडक्यात माहिती देऊन हा कार्यक्रम इथं समाप्त करतील अशी मी कविताताई गौरकर यांना विनंती करतो. यांनी थोडक्यात आपले विचार व्यक्त करावे.
आज वंचित बहुजन महिला आघाडीचे सर्वासर्व ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा आज एकाहत्तरावा वाढदिवस आहे आणि वंचित बहुजन महिला आघाडी जिल्हा चंद्रपूरच्या वतीने आणि वरोरा तालुकाच्या वतीने आणि शहराच्या वतीने आम्ही साहेबांना उदंड असं आयुष्य लाभो म्हणून आज त्यांना शुभेच्छा देत आहोत. आणि त्यांनी ज्या सूचना दिल्या त्या सूचनेचं पालन करून आम्ही आज छोटेखानी sonutai yewale यांचा अहिल्याबाई होळकर या वृद्धाश्रमामध्ये असलेले जे वृद्ध आहेत त्यांना फळवाटप करून आम्ही हा कार्यक्रम साजरा करत आहोत. आणि त्याकरिता आमच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या sonutai yewale ह्या इथले अध्यक्ष आहेत.
किती वाजता?
आमच्या वरोऱ्याचे उपा शहर शाखेचे ज्येष्ठ सल्लागार वाघमारे काकाजी, तालुक्याच्या संघटक वंदनाताई वाडके, दीपक भाऊ खोब्रागडे, शालिनीताई ढोकणे, अश्विनीताई आणि माननीय वशिष्ठ पेटकर सर हे सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहे धडाडीचे.
माझं नाही जमत, मी बाईला पाठवून देतो.
आणि त्यांच्या सहकार्याने सकाळी त्यांनी फोन केला की मॅडम आपला एक मॅसेज द्या, मी तुमचा मॅसेज सर्व सेंड करतो आणि मी या कार्यक्रमाला उपस्थित राहतो. आणि आपण छोटेखानी का होईना तरी पण आपण हा कार्यक्रम या वृद्धाश्रमामध्ये सर्वजण मिळून चांगला करू. आणि या आशेने आम्ही सोनुताईकडे आलो की ताई असाच कार्यक्रम आणि जे वृद्ध आहेत त्यांच्यासाठी आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत. आणि साहेबांचे जे आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे आम्ही आज हा छोटेखानी कार्यक्रम यशस्वी इथं केला आहे आणि संपन्न होत आहे. आणि जास्त काही आम्हीही बोलणार नाही. आणि साहेबांना आम्ही पुनश्च वंचित बहुजन महिला आघाडी, वंचित बहुजन युवक आघाडी, वंचित बहुजन तालुका आघाडी, वंचित बहुजन शहर आघाडीच्या वतीने हा कार्यक्रम आम्ही इथं यशस्वीपणे चांगला करत आहोत आणि साहेबांना उदंड असं आयुष्य लाभो अशा शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम सर्वांना.
दहा मे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस या ठिकाणी फळवाटप करून साजरा होत आहे. हा कार्यक्रम साजरा करण्याबद्दल आम्हाला या ठिकाणी परवानगी दिल्याबद्दल sonutai yewale यांचं मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. तसेच चंद्रपूर जिल्ह्याचे महिला अध्यक्षा आदरणीय कविताताई गौरकार या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल सुद्धा मी त्यांचा आभार मानतो. तसेच वाघमारे काकाजी, तसेच खोब्रागडेजी आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि फळ वाटपानंतर हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. पुनश्च एकदा सर्वांचे आभार मानून आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम इथंच संपला असं मी जाहीर करतो.